गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आकृत्या मोजणे हा घटक पाहणार आहोत. आकृत्या मोजणे हा घटक आपण आधी ह्याचा एक भाग बघितला, त्याच्यामध्ये आपण रेषाखंड कसे मोजायचे हा भाग समजावून घेतलेला आहे. ठीक आहे, आजच्या याच्यामध्ये याचे आपल्याला किमान 4 भाग करावे लागतील. हा, आधीच्या याच्यात मी प्रत्येक आकृती समजावून सांगितली होती. या घटकामध्ये प्रश्न आकृती दिली जाते, त्याच्यात रेषाखंड, कोन आणि त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर आजच्या याच्यामध्ये आपण कोन आणि त्रिकोण पाहणार आहोत, बरोबर. आधीची फक्त 1 मिनिटात उजळणी करतो. <clears throat> तुम्हाला जर असा रेषाखंड दिलेला असला, असा आधीचा भाग जर तुम्ही बघितला नसेल तर तो आधी बघा. हा अशी जी आकृती आहे हिला रेषाखंड म्हणतात. वास्तविक इकडे दोन बाण जर असले तर ही रेषा असते, ही रेषा आहे. पण आता आपण फक्त तुकड्यांचा विचार करत आहोत. खंड म्हणजे खंडित भाग म्हणजे तुकडे, याला रेषाखंड म्हणतात. ओके, मग रेषाखंडामध्ये जर काही तुम्हाला तुकडे पाडून दिलेले असले आणि विचारलं की ह्याच्यात एकूण रेषाखंड किती होतील, तर तुम्हाला असं वाटेल की हा एक, हा एवढा एक झाला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, असं नाहीये. हे 5 जरी झाले तर परत ह्या 2चा एक होतो, पुन्हा ह्या 3चा एक होतो, म्हणजे परत ह्या 4चा एक होतो, असे वाढत जातात. मग त्याला आपण एक सूत्र सगळीकडे वापरतात, ते सूत्र सांगितलं. याला नंबर द्या, याला द्या 1 नंबर ह्या तुकड्याला. कसा करणार, परत आकृती काढतो, 4 भाग करतो, 1 2 4. ठीक आहे, याला नंबर द्या 1, ह्याला 2, 3 आणि 4. अशाच प्रकारे आपल्याला कोन आणि त्रिकोण सुद्धा बघायचे. हा नंबर दिला, ह्या सगळ्या ह्या क्रमांकाची बेरीज करा, पहिला अधिक दुसरा अधिक तिसरा, या चारही क्रमांकाची बेरीज करा. हे 6 आणि 10 झाले. म्हणजे याचा अर्थ या रेषाखंडाचे तुकडे केल्यास जास्तीत जास्त 10 तुकडे होतील, 10 रेषाखंड तयार होतील. काय होतील? 10 रेषाखंड. आलं लक्षात? मग आता आपण हे आधीच्या भागात बघितलं होतं, आता आपल्याला बघायचे रेषा सुद्धा बघितल्या होत्या. आज आपण पाहणार आहोत कोन. आजच्या भागात आपण पाहणार आहोत कोन. कोन कशाला म्हणतात हे मी आधी सांगितलं होतं, तरी पुन्हा थोडीशी उजळणी करतो. बघा, तुमच्या घरात तुम्ही जर एक कोपऱ्याकडे बघितलं तर असा कोपरा दिसेल तुम्हाला. हे जर तुमचं घर आहे समजा, असं इथं एक दरवाजा आहे, हा जो कोपरा आहे ना हा कोन आहे, हा कोपरा आहे कोन आहे, हा कोपरा कोन आहे आणि इथं कोन आहे.
बरोबर? जर घरात तुम्ही खिडकीकडे बघित असाल आता, तर खिडकीचे जे वरचे कोपरे, चारी कोपरे हे कोन आहेत, बरोबर? मग कोन म्हणजे काय असं म्हटलं तर बघा, एक लाईन अशी घेतली आणि एक लाईन अशी घेतली, या दोन्हीच्या मध्ये हे समजा किरण आहेत, या दोन्हीच्या मध्ये जी जागा आहे ना तिथं कोन तयार होतो. मग तो असा असेल तरी कोन होतो, किंवा असा असेल समजा 1 2 3, तर याच्यामध्ये किती कोन तयार होतात? 1 2 3, बरोबर? मग जेवढ्या रेषा वाढत जातील तेवढे कोन वाढतील. हो, पुन्हा ह्या दोघांमध्ये एक कोन तयार होतो, पुन्हा ह्या दोघांमध्ये एक तयार होतो, असे अनेक कोन होतात, बरोबर? मग आता तुमच्या कोन लक्षात आला असेल. जर अशा 2 3 बंदिस्त बाजू असतील तर ह्याच्यात 3 कोन तयार होतात, मग म्हणून ह्या आकृतीला त्रिकोण म्हणतात. ही आपण उजळणी म्हणून केली. जर हा असा असेल तर याच्यात 4 कोन तयार होतात, याला चौकोन म्हणतात. काय म्हणतात? चौकोन. हे आपण आधीच्या भागात सुद्धा बघितलं. आता आपल्याला कोन किती तयार होतात हे समजून घ्यायचं, ठीक आहे, आजच्या याच्यामध्ये. ओके, चला, समोर एक आकृती दिलेली आहे, परत काढतो. सी, ठीक आहे, इथं ए बिंदू आहे, त्याच्यातून एक किरण निघाला आणि खाली एक निघाला, ठीक आहे. मग आता ए बी आणि डी, ओके, इथं सी नाव आहे. अशा प्रकारे ह्याच्यात किती कोन होतात? तुम्ही म्हणाल इथं हा एक होतो सर आणि हा एक होतो 2, ठीक आहे, बरोबर. एवढे दोनच होत नाही, त्यात आणखी एक कोन होतो. मग आता आपण काय करायचंय, ह्याच्याच प्रमाणे ह्याला समजून घ्यायचं. बघा काय करायचं, सोबतच्या आकृतीत BAC, BAC पहा बरं का, BAC म्हणजे हा जो मोठा कोन आहे ना, हे बघा मी आकृती फिरवतो, सगळ्यात मोठा कोन आहे हा असा, हा एक तयार होतो. BAC हा एक कोन तयार होतो. हा या किरणाने, BAC चे किरणाने ए व 2 असे दोन भाग केले, 1 आणि 2 भाग केलेले आहेत या मुख्य कोनाचे. याच्यातनं एक किरण गेला की नाही, हा किरण गेलेला आहे AD, याने याचे दोन तुकडे केले, त्याच्यामुळे त्याच्यात एक नवीन कोन तयार झाला. तो कोन आहे CAD आणि BAD, ठीक आहे, BAD. बघा बरं, C A आणि D आणि नंतर B A आणि D हा झाला. आणि मुख्य जो कोन होता BAC तो आहेच. म्हणजे याचा अर्थ काय झाला, हा 1 नंबर अधिक हा दिलेला 2 नंबर, या दोघांची बेरीज केली तर 3 कोन तयार झाले, 1 2 3, झाले 3 कोन तयार. अशा प्रकारे कोणाचं वाचन करताना सुद्धा काय केलं जातं ते परत सांगतो.
कोणाचं वाचन कसं करतात बघा. तेच उदाहरण घेऊ, CAB, बरोबर. मग आता हा कोन असा वाचायचा आहे, कुठूनही एका बाजूने सुरुवात करा, खालून वर करा किंवा वरून. याला वाचायचं कोन, हे त्याचं चिन्ह आहे CAB, CAB, किंवा वाचायचं कोन BAC, BAC. परीक्षेमध्ये वर्गात याच्यात सगळ्या याच्यात दिलेला असतो कोन, त्याचं फक्त माप वगैरे काढायचं असं नसेल तर किती कोन होतील एवढं काढायचं असतं. ठीक आहे. मग याच्यात आपण बघितलं की याच्यामध्ये एकूण 6 कोन होतात. तर आता आपण पुढची आकृती बघू. मी काही उदाहरणं घेतो आता. ठीक आहे. तुमच्या समोर एक आकृती अशी काढलेली आहे, बरोबर. याच्यात मी विभाग पाडतो, याच्यातनं वेगवेगळे किरण, याला नाव देतो डी आणि याला बी आणि इथं ए. ठीक आहे. मग याच्यातून जेवढ्या रेषा काढल्या तितके कोन होतील का बघा. आणि आता पहा किती कोन होतात. ठीक आहे, किती कोन होतात ते ठरवायचे. मग याला सोपं सूत्र आपण वापरलेलं आहे. सूत्र काय, कोणांना नंबर द्या म्हणजे क्रमांक द्या, क्रमांक द्या आणि त्यांची बेरीज करा, त्यांची बेरीज करा. ठीक आहे. सूत्र काय आहे, क्रमांक द्या आणि बेरीज करा. मग द्या क्रमांक 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 5 आणि याची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. आता हे सूत्र रेषाखंडाप्रमाणेच आहे, बरोबर. आणि एवढेच कोन तयार होतील, याच्यापेक्षा जास्त होणार नाहीत. 5 आणि 4, आता हे वरचे धरा, 1 2 3 6 4 10 5 15, 15 कोन यात तयार होणार. कसे बघा, हे जे पहिले 5 नंबर दिलेत ना हे तर आहेतच, त्याच्यानंतर प्रत्येकाचा एक एक होईल बघा. इथून निघाला ह्याचे इथं परत प्रत्येकाचे 2 2 2 2 असे अधिकाधिक बेरजेप्रमाणे यात 15 कोन तयार होतील, त्याच्यापेक्षा वेगळे होणार नाहीत. हेच सूत्र. ठीक आहे. पुढचं एक उदाहरण घेऊ. बघा आता या अशी आकृती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला, आकृती पहा इथून दिली, 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे. आता ही आकृती दिली, याच्यात कोन किती होतील सरावासाठी घेतो फक्त, किती कोन होतील बघा. इथं नंबर दिलेला आहे समजा BAD आणि याला वेगवेगळे नंबर दिलेले आहेत, त्याच्यामुळे याला गोंधळून जायचं नाही. या आकृतीत किती कोन होतील, प्रश्न असा आहे किती. मग ते विचारतील की ह्या आकृतीमध्ये निर्माण झालेल्या किरणांनी किती कोन होतील. मग किरणाचे नंबर देतील. किरणाला समजा 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, 6 आणि हा 7वा, 7 किरण आहेत. एका आकृतीतून 7 किरण निघाले तर कोन किती होतील, बरोबर आहे. तुम्ही 7 किरण काढलेत असं समजा आणि मग नंबर द्या 1 2 3 4 5 6 7 8. 7 किरणांनी भाग किती पाडले? 8. परत सांगतो, 7 किरणांनी भाग किती पाडले? 8. कारण इथं एक दिला, मग आता 8 जर असतील तर कसे काढायचे? बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8. ह्याची बेरीज केली की तुम्हाला उत्तर येणार. इतकं सोपं आहे, गोंधळायचं काहीच कारण नाही. ओके, समजले? याचं उत्तर मी सांगणार नाही, ही बेरीज करून तुम्ही कमेंटमध्ये उत्तर टाकायचे खाली लगेच. तुमचं नाव टाका, कमेंटमध्ये उत्तर टाका. आणि सूत्र आवडलं असेल, सूत्र जर आवडलं असेल तर त्याला लाईक करा. ठीक आहे, ओके. चलो, आता 3 उदाहरणं आपण बघितले. त्रिकोण आपल्याला समजून घ्यायचा आहे. काय समजून घ्यायचं आहे? त्रिकोण. ठीक आहे, चला त्रिकोण बघू. बघा आपल्या समोर आता पुढचा प्रश्न आहे त्रिकोण. ठीक आहे, एक आकृती मी इथं काढतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे याच्यामध्ये एकूण त्रिकोण किती होतील. ठीक आहे, या आकृतीत एकूण किती त्रिकोण असतील, कसं काढणार? काढा, सांगा. तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. ओके, नसेल तर मी याचं सूत्र सांगतो, ते सूत्र आधीच्या प्रमाणेच आहे, सोपं आहे. ठीक आहे, क्रमांक द्या. सूत्र काय आहे? सूत्र आहे क्रमांक द्या, क्रमांक द्या व बेरीज करा, व बेरीज करा. ठीक आहे, क्रमांक द्या व बेरीज करा म्हणजे give the number, give number and add it, and add it. ठीक आहे, ऍड it, number द्या, ऍड करा. मग आता द्या नंबर 1 2 3 4 दिला नंबर. मग आता तुम्हाला हे माहिती आहे 1 2 3 4 असले त्याची बेरीज 10 येते, येतेच. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. ह्या आकृतीत कसंही काढलं तरी जास्तीत जास्त 10च कोन तयार होतील. किती कोन तयार होतील? 10. कसे बघा, हा एक, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, ठीक आहे. त्याच्यानंतर हा आउटरचा एक पाचवा, बरोबर. त्याच्यानंतर प्रत्येक दोनचा एक, हा एक सहावा, हा एक सातवा, हा एक आठवा झाले. मग आता आणखी बघा, मग ह्या दोनचा एक नववा आणि ह्या दोनचा एक दहावा, असे 10 त्रिकोण यात तयार होतील. ह्याच्यापेक्षा जास्त होणार नाहीत. ठीक आहे. बघा आता काय केलंय, इथं सुद्धा नंबर दिलेत आणि 5 भाग असले तर त्याची बेरीज सांगितली कशी, आपण काढून बघू. त्रिकोण काढला, यस, 5 भाग करतो, 1 भाग, 2 भाग, 3 भाग, 4 भाग, 1 2 3 4 5 6 झाले. ओके, चला काढा याच्यामध्ये किती त्रिकोण येत आहेत. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. सूत्र काय सांगतंय, क्रमांक द्या आणि बेरीज करा. ठीक आहे, क्रमांक द्या, बेरीज करा. द्या क्रमांक 1 2 3 4 5 6 आणि बेरीज करा. किती होते बघा, 1 अधिक 2 अधिक 3 हे 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. किती उत्तर आलं? 21. बरोबर आहे. म्हणजे त्रिकोण असा शोधायचं खूप सोपं आहे या अशा पद्धतीने. पण याच्यात मिक्स आकृती असेल ना, मिक्स, आता एक उदाहरण ते सांगतो, मिक्स असेल तर फरक होतो बरं का, तर फरक होतोय बघा. इथं समजा तुम्हाला 4 त्रिकोण दिले, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इथं असा दिलेला एक, तर काय होणार, ह्याच्यामध्ये किती भाग पडतात ते सांगा. आता इथं दिलं समजा, हा एक वाढवला मी अजून, याच्यात किती भाग पडतील, तर याला नंबर द्यायचा 1 2 3 4 5 आणि याची बेरीज करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर याला बेरीज करायची, ह्याला नंबर द्यायचा 1 अधिक 2, याची बेरीज 3, याची बेरीज किती 10 आणि 5 15, 15 आणि 3 किती झाले 18. एवढे त्रिकोण होतील मिक्स याच्यात, कळले? दोन आकृत्या दिलेल्या असल्या तर. पण तुम्ही जर याचा असा त्रिकोण काढायला गेले ना परत, या असा करून, या असा असा वेगळा काहीतरी, तर तो चौकोन होईल ना, तो चौकोन होईल, कारण इथं परफेक्ट जुळलेला आहे. हा असा जर जुळलेला असता ना एकावर एक रेष, तर हा एक त्रिकोण झाला असता 1 2 3 हा अखंड. पण ते स्वतंत्र आहेत, लक्षात घ्यायचं, त्याचे बारकाईने करायचं अशा वेळेला. आले लक्षात? ओके, चला आज आपण कोन आणि त्रिकोण कसे काढायचे हे बघितलं. पुढच्या याच्यामध्ये चौकोन आणि चौरस काढायचं बघू. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय, गुड डे, बाय.